शनिवारी 5 जुलै रोजी Shivaji Vidyalay, काजूपाडा, Kurla येथे आषाढी एकादशी निमित्त भक्तिभावाने नटलेला कार्यक्रम आयोजित करण्यात आला. पंढरपूरच्या वारीची आठवण करून देणारा हा सोहळा विद्यार्थ्यांच्या आणि शिक्षकांच्या सहभागाने अगदी अविस्मरणीय ठरला. आजच्या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून दिंडी काढली. हाती भगवे पताका, गळ्यात टाळ मृदुंग आणि मुखातून विठ्ठल नामाचा गजर करत शाळेच्या प्रांगणातून ही दिंडी मार्गक्रमण करत गेली. त्यावेळी परिसरात एक आगळीच ऊर्जा आणि भक्तिरस अनुभवायला मिळत होता. दिंडी झाल्यावर विद्यार्थ्यांनी सुंदर अभंग गायन सादर केलं. माझे माहेर पंढरी, वारी चालली पंढरीनाथा मज भेटी अशा पारंपरिक अभंगांनी सभागृह भारावून गेलं. लहान मुलांपासून मोठ्या विद्यार्थ्यांपर्यंत प्रत्येकाने आपलं सर्वस्व देऊन गायन केलं. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून अध्यक्ष आप्पासाहेब परब, इंग्रजी विभागाचे मुख्याध्यापक राजू रे आणि प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका हुले यांची उपस्थिती लाभली. त्यांनी विद्यार्थ्यांचं कौतुक केलं आणि विठ्ठल भक्तीची परंपरा पुढे नेण्याचा संदेश दिला. या कार्यक्रमाचं यश मुख्याध्यापक ज्ञानेश्वर सूर्यवंशी, पर्यवेक्षक वाणी, संगीत व कला शिक्षक शिंदे, एटम, वाघमोडे, तारी, आंबवडे, महाजन आणि सर्व शिक्षकांच्या मार्गदर्शनामुळे शक्य झालं. विद्यार्थ्यांनीही अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने आणि आनंदाने सहभागी होऊन कार्यक्रमाला शोभा आणली. शेवटी सर्वांनी एकत्र येऊन विठ्ठल नामाचा जोरदार गजर केला आणि कार्यक्रमाची सांगता झाली. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा उत्साह, टाळ मृदुंगाच्या गजरात गुंजणारा सभागृह आणि सगळ्यांच्या हृदयात जागलेला भक्तिभाव या सगळ्यांमुळे हा दिवस कायम लक्षात राहील असा ठरला.
तिरका येतो व्हिडिओ.
अशीच अपडेट पाहत रहा शिवकन्या न्यूजवर. बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.